जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक तेरावा नाम रूपनाम समास आठवा कर्ता निरूपणाम. श्रीराम समर्थ. श्रोता मने वक्तयासी कोण करता निश्चयसी सकळ सृष्टी ब्रह्मांडासी कोणे केले. तो बोलले सभानायक जे बोलके एकाहून एक या बोलण्याचे कौतुक श्रोते सादर ऐकावे. एक म्हणते करता देव, एक म्हणते कोण देव, आपला अभिप्राव बोलते झाले.
पुरी धुली का? काय घेतले पुरी धुवून आणायचा
उत्तम मध्यम कनिष्ठ भावार्थे बोलते स्पष्ट आपल्याले उपासना श्रेष्ठ मानते जनी.
कशा तुम्ही हात लावते का त्याला धुवून आणायचं.
कोणी एके ऐसे म्हणती करता देव मंगलमूर्ती. एक म्हणते सरस्वती सर्व करी. एक म्हणते करता भैरव, एक म्हणते खंडेराव, एक म्हणते बिरेदेव, एक म्हणते भगवती, एक म्हणते नरहरी, एक म्हणते बनशंकरी, एक म्हणते सर्व करी नारायणू. एक म्हणते श्रीराम करता, एक म्हणते श्रीकृष्ण करता, एक म्हणते भगवंत करता केशवराज, एक म्हणते पांडुरंग, एक म्हणते श्रीरंग, एक म्हणते जोटिंग सर्व करी. एक म्हणते मुंजा करता, एक म्हणते सूर्य करता, एक म्हणते अग्न करता सकल काही.
पिंजरी आहे का ह्याच्यावर तुम्हाला पण सोडायला
एक म्हणते लक्ष्मी करी, एक म्हणते मारुती करी, एक म्हणते धरित्री करी सर्व काही.
पिंजरी आणा त्या ह्याच्यावरती
एक म्हणते तुकाई, एक म्हणते यमाई, एक म्हणते सटवाई सर्व करी.
बाकीवरती त्याच्यात वरून ठेवा याच्या लावते
एक म्हणते भार्गव करता, एक म्हणते वामन करता, एक म्हणते परमात्मा करता एकची आहे.
कडे ठेवा.
एक म्हणते श्री श्री स्त्री, एक म्हणते वीरांना करता, एक म्हणते बसवांना करता, एक म्हणते रेवांना करता सर्व काही. कोणी म्हणते रवाल्या करता, कोणी म्हणते रेवांना करता, एक म्हणते स्वामी कार्तिक करता, एक म्हणते व्यंकटेश करता सर्व काही. एक म्हणते गुरु करता, एक म्हणते दत्त करता, एक म्हणते मुख्य करता ओड्या जगन्नाथ, एक म्हणते ब्रह्म करता, एक म्हणते विष्णू करता, एक म्हणते महेश करता निश्चयसी. एक म्हणते पर्जन करता, एक म्हणते वायू करता, एक म्हणते करुणा करता निर्गुण देव. एक म्हणते माया करी, एक म्हणते जीव करी, एक म्हणते सर्व करी प्रबोधयोग. एक म्हणते प्रयत्न करी, एक म्हणते स्वभाव करी, एक म्हणते कोण करी कोण जाणे. ऐसा करत्याचा विचार पुसता भरता बाजार. आता कोणाचे उत्तर खरे मानावे. जेही जो देव मानिला करता म्हणते तयाला. ऐसा लोकांचा गलबला ओसरेना. आपल्याला स्वाभिमानी निश्चयची केला म्हणे. याचा विचार पाहणे गडेचिना. बहु लोकांचा बहु विचार अवघा राहो द्या बाजार. परंतु याचा विचार ऐसा आहे. श्रोती व्हावे सावधान निश्चय तोडावा अनुमान.
प्रत्यय मानावा प्रमाण जाणते पुरुषी. जे जे कर्तव्याने केले ते ते त्या उपरी झाले. कर्त्यापूर्वी आढळले न पाहिजे की. केले ते पंचभौतिक आणि पंचभौतिक ब्रह्मांदिक तरी भूतांचे पंचभौतिक केले ते घडेना. पंचभूतांस वेगळे करावे मग कर्त्यास ओळखावे. पंचभौतिक स्वभावे कर्त्यास आले. पंचभूता वेगळा निर्गुण ते ते नाही कर्तेपण. निर्विकारास विकार कोण लावू शके. निर्गुणास कर्तव्य न घडे सगुण जाल्यात सापडे. आता कर्तव्या कोणीकडे बरे पहा. लटक्याचा कर्ता कोण हे पुसणेचे अप्रमाण. म्हणून हेचे प्रमाण जे स्वभावाचे झाले. एक निर्गुण एक सगुण कोठे लावू कर्तेपण. या अर्थाचे विवरण बरे पहा. सगुणे सगुण केले तरी ते पूर्वीच आहे झाले. निर्गुणास कर्तव्य लाविले न पाहिजे की. येथे कर्ताच दिसेना प्रत्यय आणावा अनुमाना. दृश्य सत्यत्व असेना म्हणून या केले ते अवघे लटके. तरी कर्ता हे बोलण्याची फिके. वक्ता म्हणे रे विवेके बरे पहा. बरे पाहता प्रत्यय आला तरी का करावा गलबला. प्रचिती आली आपणाला अंतर्यामी. आता असो हे बोलणे विवेके तोही हे जाणे. पूर्वपक्ष लागे उडवणे एरवी अनुर्वाच्य. तो श्रोता करे प्रश्न देही सुख दुःख भोगता कोण. पुढे हेही निरूपण बोलले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कर्ता निरूपण नाम समास आठवा. जय जय.